नमस्कार अंगणवाडी सेविका मदतनीस आशा कार्यकर्त्यांनो, तर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची आणि खूपच गोड बातमी आहे. प्रोत्साहन भत्ता व त्यांच्या पगाराबाबतची ही बातमी आहे. 45,000 रुपये महिना, प्रति महिन्याला 45,000 रुपये महिन्याची जी अपडेट आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आजची गुड न्यूज आहे. पेन्शन, बोनस आणि सरकारी नोकरीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे की नेमके अपडेट काय आहे आणि तुम्हाला खुश करणारी एकदम गोड बातमी आज आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही कव्हर करणार आहे आणि तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजावून सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मी सांगू इच्छितो की या चॅनलवर मी जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याबद्दलचे जे विषय असतात, जे अंगणवाडी सेविका कर्मचारी यांच्याबद्दलचे ज्या मागण्या असतात किंवा त्यांचे प्रोत्साहन भत्ता असो, पगाराबाबत असो किंवा पेन्शन, बोनस आणि सरकारी नोकरीबाबत याबाबतचे व्हिडिओसुद्धा या चॅनलवर मी आणत असतो. तर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर लगेच करा आणि ऑल जे नोटिफिकेशन आहे त्याला जरूर प्रेस करा, कारण की जे घंटीचं बटन असते त्याला प्रेस केल्यानंतर जे ऑल लिहून येत असते त्यावर प्रेस करून घ्या, म्हणजे की माझे जे नवीन नवीन अपडेटेड व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार. तर लगेच असे करून घ्या आणि चला तर व्हिडिओला मी सुरुवात करतो आणि सांगतो नेमकं काय आहे त्या गोड बातम्या, जे की तुम्हाला खरंच खूप आनंद आणि उत्साहाचं वातावरण तुमच्यामध्ये निर्माण करणार आहेत. तर आजची खूप मोठी जे आनंदाची गोष्ट आहे, खूपच मोठी आनंदाची जी गोड बातमी आहे ते मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना अध्यक्ष, म्हणजे तुमचे जे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना अध्यक्ष आहेत, ज्याचं नाव आहे माया परमेश्वर, यांनी आताचं लेटेस्ट स्टेटमेंट दिलेलं आहे. तर त्या काय म्हणत आहेत, तुमचं जो प्रोत्साहन भत्ता वगैरे, आता तुम्ही या अगोदर तुम्ही बघत असाल की खूप साऱ्या वर्तमानपत्रांमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याबद्दलची न्यूज आणि जे समाचार किंवा एक बातमी असते ते प्रकाशित झालेली आहे. खूप साऱ्या वृत्तवाहिन्यांमध्ये सुद्धा ते आलेलं आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे जे प्रोत्साहन भत्ता आहे तो कधी मिळणार. लाडक्या बहिणींचे जे फॉर्म त्यांनी भरलेले होते 50-50 प्रति फॉर्म मागे 50 रुपये त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्याचा जे शासनाचा निर्णय होता, शासनाने जे आश्वासन दिलं होतं ते अजूनही त्यांना मिळालेलं नाही आहे. तर याबद्दलच्या खूप साऱ्या बातम्या जे आपले समाचारपत्र असतात, वृत्तपत्र असतात यांच्या माध्यमातून झळकल्या होत्या. परंतु आता शासन यावर काय निर्णय घेणार आहे अद्यापही म्हणजे निर्णय काय लागणार आहे ते अद्यापही माहीत नाही आहे. जसे माहिती होणार आहे तसेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने सांगणार आहे. तर नेमकं काय की सर्व वृत्तपत्रांमध्ये हे सर्व माहिती झळकल्यानंतर आणि तसेच जे वृत्तवाहिनी आहेत त्यावरही त्यांचे व्हिडिओज आल्यावरही त्यांना अजूनही जो प्रोत्साहन भत्ता तो मिळालेला नाही आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की 50 रुपयाप्रमाणे त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो त्यांना आम्ही देणार आहोत. परंतु आता तुम्ही समजू शकता की मागच्या महिन्यामध्येच निवडणुका झालेल्या आहेत, तर या 1-2 महिन्यामध्ये निवडणुकीची गडबड असल्यामुळे आणि तुम्हाला माहीतच आहे की आचारसंहितासुद्धा लागू झालेल्या होत्या, त्यामुळे काय की लाडक्या बहीण योजनेचे पैसे, लाडक्या बहीण योजनेचेच नाही तर तसेच सर्वच योजनेचे जे पैसे असतात सरकारी योजनेचे ते नुकतेच थांबवले होते, स्थगित केले गेले होते सर्व योजना आणि त्यामुळे त्यांचे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये किंवा त्या सविस्तर योजनेच्या लाभार्थींच्या खात्यामध्ये आलेले नाही आहेत. परंतु तुमचे जे 50 रुपये प्रति फॉर्म प्रमाणे तुम्हाला मिळणार होते, जो प्रोत्साहन भत्ता होता तो सुद्धा सरकारने तुमच्या खात्यामध्ये टाकलेला नव्हता, कारण की याला निवडणूकच आणि त्यानंतर जे आचारसंहिता होती, आचारसंहिता लागल्यामुळे तुमचे पैसेसुद्धा तुम्हाला मिळू शकले नाही. परंतु आता एक जे स्टेटमेंट आहे ते मी तुम्हाला लगेच सांगतो. माया परमेश्वर जे की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना अध्यक्ष यांचे स्टेटमेंट आहे. ते काय म्हणतात की निवडणुकीमुळे लाडकी बहीणचे फॉर्म भरणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचे मानधन म्हणजेच की प्रोत्साहन जो भत्ता असतो तो मिळाला नव्हता. म्हणजे जवळपास 1 ते 2 महिने निवडणुकीच्या गडबडमुळे आणि आचारसंहिता असल्यामुळे प्रोत्साहन भत्ता 50 रुपयेप्रमाणे अजूनही त्यांना मिळाला नाही. परंतु अजूनही ते महिला व बाल विकास मंत्रालय कुणाकडे जाते, म्हणजे समजलं का तुम्ही की अजूनही त्यांना भत्ता मिळाला नाही, पण ते वाट पाहत आहेत. हे अध्यक्षांचं म्हणणं आहे की अजूनही जे महिला व बाल विकास मंत्रालय कुणाकडे जाते याचा ठराव झालेला नाही आहे आणि तो झाल्यानंतरच आम्ही मग त्यांच्याकडे मागणी करणार आहोत की आमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे, आमचे जे मदतनीस ताई आहेत आणि सेविका ताई आहेत यांचे प्रोत्साहन राशी जी आहे ते तुम्ही आम्हाला त्वरित त्यांच्या खात्यामध्ये टाकावी असं आम्ही त्यांना सांगणार आहोत. परंतु आता काय आहे, त्या विभागाकडे त्यांनी पत्रसुद्धा पाठवलेलं आहे प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी. परंतु हे जे त्यांचं स्टेटमेंट होतं हे काही दिवसा अगोदरचं होतं, परंतु आता मी लगेच मागचा व्हिडिओ जो आता आजच टाकलेला आहे त्या व्हिडिओवर मी सांगितलेलं आहे की आपल्या मागण्या कोण मार्गी लावणार, पंकजा मुंडे की आदिती तटकरे. तर हा विषय जो आहे हा मी त्यामध्ये सांगितलेला आहे. यामध्ये काय आहे की नुकतंच आता काल शनिवारी मंत्रिमंडळाचा जो विस्तार झाला, मंत्रिमंडळ आलेले आहेत, कुणा कुणा मंत्रीकडे कोणते मंडळ आले आहेत, कोणते विभाग आले याबद्दल जे वाटण्या झाल्या आहेत आणि त्यामध्ये आदिती तटकरे यांच्याकडेच जे महिला व बाल विकास मंत्रालय आहे ते आलेलं आहे. म्हणजे जे आदिती तटकरे आहेत हेच आता बालविकास मंत्री झाले आहेत. तर तुमचे जे मागण्या आहेत ते आता सविस्तर त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत, त्यांच्याकडे आता तुमची जी मागणी आहे ते जाणार आहे.
आणि लवकरच तुम्हाला प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार आहे. तर दुसरी अपडेट अशी आहे की महिला व बाल विकास अधिकारी रायगड जिल्हा परिषद यांच्याकडून या संदर्भात काय स्पष्टीकरण दिलं आहे हे पाहूया. हे बघा, अंगणवाडी सेविका यांनी लाडकी बहीण योजनेचे भरलेले फॉर्म याचे जे प्रोत्साहन भत्त्याचा प्रस्ताव आहे तो आम्ही बाल विकास विभागामार्फत राज्य शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. तो शासन स्तरावर प्रलंबित आहे. आमचा पाठपुरावा सुरू आहे, म्हणजे आम्ही त्याकडे लक्ष दिलेलंच आहे असं जे की रायगड बाल विकास अधिकारी आहेत यांनी सांगितलेलं आहे. यांचं जे स्पष्टीकरण आहे ते आलेलं आहे. तर प्रोत्साहन राशीचा जो प्रस्ताव आहे तो सुद्धा आता यांच्याकडे पाठवण्यात आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता बघा, प्रोत्साहन भत्त्याचे पैसे आता किती दिवस झाले, 2 महिने जवळपास होत आले असतील, 2 ते 3 महिने, परंतु अजूनही तुम्हाला मिळाले नाहीत. मग आता कामाच्या टाईमवर जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील आणि नंतर मग मिळत असतील तर त्याचा काय फायदा आहे, आहे ना? कसं आहे की आता आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पगार असतोच किती, 7-8 हजार, 10 हजार, आणि जे सेविका मॅडम आहेत त्यांना 13 हजार. तर यामध्ये होते काय, आता महागाई किती वाढलेली आहे, काय करायचं असते. आता हे जर मानधन आता वाढलेलं आहे, म्हणजे या महिन्यापासूनच त्यांना मानधन वाढ झाली असेल आहे, आणि त्यानंतर त्या अगोदर तर त्यांना खूपच कमी पगार होता. मग आता त्यामध्ये करायचं काय, त्यामध्ये जर प्रोत्साहन राशी जर नाही मिळाली तर मग नंतर खूप उशिराने मिळत असतील त्याचा फायदा काय. आणि एक गोष्ट आणखी तुम्हाला सांगत असतो की मी माझ्या चॅनलवर अंगणवाडी सेविकांबद्दलचे जास्तीत जास्त तर काय की सरकारी नोकरी त्यांना मिळाली पाहिजे याबद्दलचेच प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो. कारण की गुजरात हायकोर्टचा जो निर्णय लागलेला आहे त्यावरूनच मी तो मुद्दा घेतलेला आहे. कारण की गुजरात हायकोर्टनं सर्व देशातील सर्व जे अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत यांच्यासाठीचाच निर्णय दिलेला आहे. परंतु काही अजूनही लोक आहेत की ज्यांच्या पोटामध्ये दुखतं आहे, मी या व्हिडिओमध्ये सांगत असतो, PDF तशीसुद्धा दिलेली आहे मी माझ्या व्हिडिओजमध्ये, जे की हायकोर्टाचा निर्णय आहे गुजरात हायकोर्टचा त्याची PDF सुद्धा मी दिलेली आहे. आणि तरीसुद्धा ते वाचत शिक्षित असतील तरीही त्यांना वाचूनही समजत नाही, तर मग मी त्याला काही इलाज नाही. कारण की आता मला सांगा, एवढं तर मला नक्की माहिती आहे की ते अंगणवाडी सेविका मदतनीस किंवा कोण कर्मचारी नसतील, असेच लोकं असतील ज्यांच्या पोटामध्ये दुखत आहे आणि ते म्हणतात की हे सर्व खोट्या न्यूज आहेत वगैरे वगैरे. खोट्या न्यूज नाही आहेत, मी खोट्या न्यूज देणार कसं. आणि मला सांगा, मी तुमचा मुद्दा उचलून धरलेला आहे, मी वाईट करतो काय नाही ना. तर मला असं वाटतं की तुमचा जो हा मुद्दा आहे सरकारी नोकरी मिळणे, हा खरंच सरकारपर्यंत जावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा, तुम्ही त्याचे हकदार आहात, म्हणून मी हा मुद्दा उचलत आहे. कारण की जो गुजरात हायकोर्टने जो निर्णय दिलेला आहे त्यामध्ये सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की यांना हा सरकारी नोकरी जी आहे हे यांना मिळालीच पाहिजे, कारण की त्यांचे कार्य व कर्तव्य बघता हे त्यांना लागू करण्यातच आलं पाहिजे. आता 6 महिन्याचा त्यांना नीती जो मांडण्याचा टाईम दिलेला आहे सरकारनं, केंद्र सरकारला दिलेला आहे, राज्य सरकारला नाही, केंद्र सरकारला, म्हणजे की सर्व देशातील जे अंगणवाडी सेविका मदतनीस आहे यांच्यासाठीची नीती तयार करा आणि त्यांना सरकारी नोकरी द्या. त्यांचे काम एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आहे, म्हणून ते हे सरकारी नोकरीच्या लाभार्थी आहेत असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. आणि हे बघा, मला सांगा, सरकारी नोकरी मिळाली म्हणजे काय की तुमचा पगार वाढणार, 45 ते 50 हजार रुपये महिना तुम्हाला मिळालाच पाहिजे, प्रोत्साहन भत्ता मिळालाच पाहिजे, सर्व वेतन श्रेणीचे जे पगार असतात ते मिळाले पाहिजे, पगारात दरवर्षी वाढ झालेलीच पाहिजे, महागाई भत्ता मिळाला पाहिजे, दिवाळीत भरघोस बोनस मिळाला पाहिजे, हे सर्व तुम्हाला मिळाले पाहिजे. आणि हे मनापासून मलासुद्धा वाटतं की मला हे मिळालं पाहिजे. तुम्ही याचे लाभार्थी आहात, कारण की तुमचं जे कार्य बघता सरकारी तुमची नोकरी हे पक्की असलीच पाहिजे. तुम्हाला 15 ते 20 हजार नाही तर 40 ते 45 हजार रुपये महिना मिळालाच पाहिजे. माझं हे असं म्हणणं आहे. आणि हे मी याच्यासाठी सांगत आहे की माझ्याद्वारे तुमचे हे जे मागणी आहे, हे जे म्हणणं आहे सरकारपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि जे जनजागृती एक प्रकारे म्हणतात ते झाली पाहिजे. जसे की जे गुजरात हायकोर्टचा निर्णय आहे ते सुद्धा अनेक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणून मी तो सतत मुद्दा उचलत राहतो की जेणेकरून तुमचा फायदा व्हायला पाहिजे आणि तुम्ही त्याचे हकदार आहात, कारण की हे हायकोर्टानं सुद्धा मानलेलं आहे, गुजरात हायकोर्टाने. आता बघा, सरकारी कर्मचारी जे असतात, कोणी जे तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणी, जसं पिऊन झाले, त्यानंतर जे चतुर्थ आणि तृतीय हे श्रेणीचे कामगार असतात किंवा जे कर्मचारी असतात सरकारी, त्यांच्याबद्दल बघा, त्यांची वेतन श्रेणी बघा काय असते, त्यांचा प्रोत्साहन भत्ता आहे का, पगार दरवर्षी वाढत असतो, महागाई भत्ता मिळतो त्यांना, दिवाळीत भरघोस बोनससुद्धा मिळते. आणि हे सर्व मिळत असल्यावरही परंतु त्यांचा जो टायमिंग आहे कामाचा तो तेवढाचा तेवढाच असतो, त्यांचा टायमिंग वाढतो का? पण आता तुम्हाला प्रोत्साहन जो भत्ता, जे मानधन वाढ वाढवलेली आहे, मानधन वाढ तर केली पण त्यामागे 2 घंटे तास कामसुद्धा तुमचं वाढवून दिलेलं आहे. मग आता हा भेदभाव का असं म्हणायचं आहे. जे कोर्ट आहे ना, जे हायकोर्ट आहे आपलं गुजरात सरकार, गुजरात हायकोर्ट आहे, त्यांना हाच भेदभाव नको आहे. आता मला सांगा, सरकारी कर्मचाऱ्यांना सर्व पेन्शन हे ते सर्व सर्व गोष्टी लागू आहेत, परंतु त्यांना टायमिंग नाही, टायमिंग फिक्स आहे. पण तुमच्यासाठी 2 जे मानधनवाढ थोडीशी काय केली आहे त्यांनी, त्यामध्ये 2 घंट्यांनी वाढ केली आहे तुमच्या कामामध्ये. मग हे एक प्रकारचं भेदभाव नाही आहे का? तर मला हेच म्हणायचं आहे की तुमचे मुद्दे तुम्ही जे आहेत ते तुमच्या संघटनांना सांगा, तुमचे जे युनियन आहे त्यांच्याकडे पाठवा, त्यांच्याकडे सांगा आणि तुमचे मुद्दे धरून बसा आणि विभागाकडे पाठवा, ते पत्र पाठवा किंवा निवेदन पाठवा, तुमच्या जे अध्यक्ष आहेत युनियनचे त्यांच्यातर्फे पाठवा. मी तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व करतच आहे. तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठीचा हा माझा छोटासा एक प्रयत्न आहे आणि मी तो करत राहणार आहे. आणि मला जशी जशी काही नवीन नवीन न्यूज तुमच्याबद्दलची मिळत असेल, अशा सेविका किंवा मग मदतनीस आणि अंगणवाडी सेविका यांच्याबद्दलची, मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणारच.
आणि मला वाटतं आहे.
तुम्ही सुद्धा यासाठी जागरूक व्हा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.